नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपण आपल्याला विनंती आहे की आपण या चॅनलला सबस्क्राईब करावे व बेल आयकॉनला क्लिक करावे, कारण आपल्याला कायदेशीर व्हिडिओज अगदी सोप्या पद्धतीने या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की लग्ना अगोदर आपल्याला कोणकोणते कायदे, बेसिक कायदे माहिती असणं आवश्यक आहे. आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पहिला आहे की पत पतीपेक्षा जर पत्नीला सॅलरी जर जास्त असेल किंवा मग तिचं तिची सॅलरी जर जास्त असेल तर पतीला प पत्नीला मेंटेनन्स किंवा मंथली जो खर्च असेल तिचा तो देण्याची आवश्यकता नाही. आणि जर बायको किंवा नवरा, सेकंड बायको किंवा नवरा जर भांडून कुठल्याही कारणास्तव भांडून जर निघून गेले असतील व आपल्या नांदत नसतील तर त्यांना परत येण्यासाठी तर त्या कोर्टामध्ये आपण याचिका दाखल करू शकतो. Section nine Hindu Marriage Act nineteen fifty फायनुसार आपण याचिका दाखल करू शकतो व त्यांना परत नांदण्यास बोलून घेऊ शकतो. आपली बायको किंवा नवरा आपल्याला सोशल मीडियापासून लांब ठेवत असेल किंवा रोकटोक करत असेल की आपल्याला फेसबुक वापरायचं नाही, व्हॉट्सअप वापरायचं नाही, इंस्टाग्राम वापरायचं नाही, ह्या गोष्टींसाठी जर रोकटोक वापरू देत नसतील किंवा कुठल्याही कारणास्तव आपल्याला रोकटोक करत असतील कुठल्याही गोष्टी करण्यापासून, तर आपण section thirteen Hindu Marriage Act nineteen fifty फायनुसार divorce या कारणास्तव आपण डिवोर्स घेऊ शकतो. जर आपला पती आप पत्नीला जर पती पत्नीला जर डिवोर्स नोकरी करू देत नसेल तर आपण नोकरी करत नसेल, बदनाम करत असेल तर को कोर्टामध्ये आपण सेक्शन ट्वेल्व डोमॅटिक डोमेस्टिक व्हायलन्स याच्यानुसार आपण केस दाखल शक दाखल करू शकतो. आणि पतीला, ज्या पत्नीने पतीवर केस केली आहे त्या पतीला एक वर्षाची जेलही होऊ शकते ह्या सेक्शननुसार. जर आपल्याला लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं नसेल आणि जर डिवोर्स हवा असेल तर section fourteen Hindu Marriage Act nineteen fifty फायनुसार आपल्याला एक वर्षाच्या आत डिवोर्स मिळत नाही. म्हणजे आपण एक वर्षाच्या आत कोणत्याही प्रकारे डिवोर्स घेऊ शकत नाही. जर पत पती आप पत्नीच्या घरच्यांना, आई वडील असो, रिलेटिव्ज असो, यांना मेन काहीही बोल काहीही बोलत असेल किंवा मग त्या त्या बोलण्यावरनं पत्नीला मेंटली हार्म होत असेल तर त्या त्या मेंटली हार्म या कारणामुळे ती सेक्शन थर्टीननुसार हिंदू मॅरेज ॲक्टनुसार ती डिवोर्स फाईल करू शकते. जर पती किंवा पत्नीला हा डिप्रेशनचा जर आजार असेल तर त्या कारणांवरनं आपण डिवोर्स घेऊ शकत नाही. म्हणजे पतीला असून द्या किंवा पत्नीला असून द्या डिप्रेशनचा आजार, तर आपण त्या कारणावरनं आपण डिवोर्स घेऊ शकत नाही. जर पती हा मंथली जर खर्च देत नसेल पत्नीला पती हा प पत्नीला कसलाच मेन मंथली खर्च देत नसेल तर कोर्टामध्ये section one twenty five Criminal Procedure Code nineteen seventy थ्रीनुसार आपण का कायदेशीर कंप्लेंट करू शकतो. आणि जर पती प पती किंवा पत्नी सुसाईडची धमकी देत असेल, पत्नी किंवा पती दो दोघांपैकी एक जण सुसाईडची धमकी देत असेल तर आपण यानुसार म्हणजे कंप्लेंट करू शकतो आणि डिवोर्सही फाईल करू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.